नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर येथील कार्तिकी वारी निमित्त भरलेल्या या गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत म्हैसूरी या जातीच्या खोंडांबद्दल माहिती. जसे की आपण पाहतात, हे सर्व तीस ते पस्तीस खोंड आहेत. हे सर्व म्हैसूरी या जातीचे खोंड आहेत. जर मित्रांनो आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. जात कोणती या खोंडांची?
ही म्हैसूर.
म्हैसूरी. काय किंमत सांगताय खोंडाची?
हे खोंडाची किंमत आहे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. द्यायची किंमत सांगा व्यवस्थित.
द्यायची किंमत त्याची पस्तीस हजार फायनल.
पस्तीस हजार फायनल.
फायनल हा.
याचं वय किती सध्या आता?
याचं वय साधारण अं, सव्वा वर्षाचा.
दीड वर्ष.
सव्वा वर्ष.
हो.
ही काय जोड आहे काय?
हा, ही जोड आहे. अरे,
काय सांगता जोडीची किंमत काय सांगताय?
जोडीची किंमत सांगायला सत्तर हजार.
काय सांगता जोडीची किंमत? द्यायची किंमत सांगा.
द्यायची सांगा, द्यायची
सांगा तुम्ही सांगा.
पन्नास.
पन्नास हजार. ही पण त्या जातीचे. जात कोणती म्हणाला?
म्हैसुरी.
म्हैसुरी.
ही म्हैसूर.
यांचं वय काय?
वय दीड दीड वर्ष.
दीड वर्ष. या खोंडाची काय किंमत सांगताय?
त्याची पासष्ट हजार.
द्यायची किंमत पासष्ट हजार.
हा, त्याची पासष्ट.
वय किती आहे खोंडाचं?
वय दीड वर्ष.
दीड वर्ष. हा, ही जात कोणती? म्हैसुरी.
म्हैसूर आहे, म्हैसूर आहे.
काय म्हणताय ह्या खोंडाची किंमत काय सांगताय?
हा, त्या कोंडाचे नव्वद हजार.
द्यायची किंमत सांगा.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हा माणदेशी खिलाऱ्या म्हणतात, प्युअर रेसचा. अरे हा, चल.
जोडीची किंमत काय म्हणताय?
जोडीची किंमत होय
त्याची किंमत साठ हजार रुपये.
साठ साठ हजार
साठ हजार.
हा,
वय काय यांचं?
वर्ष.
एक वर्ष.
वर्ष वर्ष हा.
या खोंडाची काय किंमत सांगताय?
याचं बरं पंचवीस हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
जोडीचे.
कुठली जोड आहे? पलीकडची का?
हा, पडेल.
या जोडीची किंमत आहे
यांची काय आठ आठ महिन्याची किंमत.
आठ आठ महिने वय यांचं.
हा, वयांचा. हा, चाळीस हजार रुपये.
काय म्हणतात जोडीची किंमत या? चाळीस हजार रुपये. तीस हजार रुपये.
हा, द्यायचं
याची
त्याची होय पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. ही काय जोड आहे का वेगवेगळं आहे?
जोड आहे जोड
जोड आहे
जोडीची काय सांगता किंमत?
जोडीत पंचवीस हजार.
पंचवीस. ही जोड आहेत का वेगळी आहेत?
हे जोडातच आहे ते.
यांची काय किंमत सांगता जोडीची?
त्यांची सत्तावीस.
सत्तावीस हजार रुपये. या खोंडाची पासष्ट हजार. याची काय सांगता किंमत?
याचं वय पंचावन्न.
पंचावन्न हजार. याची याची किती सांगताय?
त्याचं पंधरा.
आणि पलीकडच्या याची ही पंधरा हजारांनी किंमत सांगितली आहे. या म्हैसूर जातीचे खोंड आहेत आहे, त्यांचं वैशिष्ट्य काय आहे?
ती रेसला चालते.
रेसला चालतात. दुसरं काय अजून वैशिष्ट्य?
शेती कामाला चांगले असतात.
शेती का शेती कामाला चालते.
घरी सांभाळायला व्यवस्थित, त्यांना खाणंपिणं जरी कमी सरत असलं तरी तब्येती धरून व्यवस्थित राहतात.
शेतीत म्हणजे कोणत्याही भागामध्ये जर घेऊन जर संगोपन केलं, सगळं वातावरणामध्ये टिकतात व्यवस्थित.
त्याला वातावरण हा टिकत्यात टिकत्यात हा.
याची कमीत कमी किती किंमत आहे स्टार्टिंगपासून?
कमीत कमी दहा हजार ते दीड लाखापर्यंत
ते आता सांगितले तेच.
दीड लाखापर्यंत किंमत आहे.
किंमत आहे.
घेईन तशी बैल असं म्हैसूर असं तसा.
ठीक आहे, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
सांग नको बाबा मला
तो काय होईल मग अर्जुन श्रीपती कडुसकर, तालुका खेड, जिल्हा पुणे,
गाव केवळ.
ते त्याला होतं ते.
गाव केवळे.
ठीक आहे, ठीक आहे.